तर नमस्कार सांगलीकर, आज आपण बघणार आहोत शेवयांची खीर. पण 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 त्यामध्ये एक ट्विस्ट आहे, त्यात आपण साखर घालायची नाहीये, त्याऐवजी आपण वापरणार आहोत हेल्दी गूळ. चला तर मग रेसिपी बघूया.
तर मी इथे एक बॉल शेवया घेतलेल्या आहेत, वेलची पूड घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, साजूक तूप घेतलेला आहे आणि खिसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ हा तुकड्यांमध्ये घेतलेला नाही. त्यानंतर एक कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये साजूक तूप टाकायचे आहे. इथे मी एक दोन टेबलस्पून तूप घेतलेला आहे, साधारण एक बाउल शेवयांच्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या मंद आचेवरती लालसर होईपर्यंत भाजायच्या आहेत. त्यानंतर त्या शेवया काढून घ्यायच्या आहेत एका बाउलमध्ये. मग कढईत परत एक दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचे आहे आणि त्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स भाजून झाले की त्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी एक ग्लास दूध घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला उकळी आली की त्यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आहेत. आता याला चांगलं एकजीव होईपर्यंत हलवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि परत हे सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आहे. थोडं हलवत राहिल्याने घट्टपणा येतो. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस सुरू असताना यामध्ये गूळ टाकायचा नाही, कारण गॅस सुरू असताना गूळ टाकलं तर दूध फाटण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि मी इथे हा खिसलेला गूळ टाकत आहे याच्यामध्ये. तर मी खिसलेला गूळच घेतला, याचं कारण असं की खिसलेला गूळ पटकन गरम दुधामध्ये मेल्ट होऊन जातो आणि लम्स राहत नाहीत त्याचे. आणि जर तुकडे तुकडे घेतले गुळाचे तर ते विरघळायला खूप वेळ जातो आणि आपण गॅस बंद केलेला असतो त्यामुळे त्याला ते विरघळत पण नाहीत नीट, त्याचे असे खडे खडे राहून जातात. त्यासाठी कायम अशा वेळी खिसलेलाच गूळ घ्यायचा. आता गूळ चांगलं मिक्स होऊपर्यंत ही खीर अशीच हलवत राहायची, कुठेही लम्स राहता कामा नयेत गुळाचे. आणि गूळ एकदाचा मिक्स झाला की ही खीर सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे.
आणि अशा पद्धतीने हेल्दी अशी विदाऊट शुगरवाली शेवयांची खीर तयार झाली आहे.
तर अशा पद्धतीने तुमची साखर न घातलेली शेवयांची खीर तयार झालेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.